नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 5 मार्च 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभननाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची दशमी आहे. नक्षत्र मूळ आहे. योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:38 ते 2:06 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:14 ते 1:02 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:35 ते 5:03 आणि यमगंड काळ सकाळी 9:41 ते 11:10 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. रवी शनीबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. मित्र परिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळू शकतील. आजच्या दिवशी काही चांगले अनुभवसुद्धा मिळतील. याचप्रमाणे काही चांगले लाभसुद्धा मिळतील. जी कामे हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्यशाली असा दिवस आजचा आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. इझी मनीच्या मागे आजच्या दिवशी जाऊ नका, मात्र इझी मनी तुम्हाला मिळू सुद्धा शकेल. याचप्रमाणे आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे तुम्हाला आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही इझी मनीच्या संदर्भामध्ये किंवा सहज लाभसुद्धा मिळू शकतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता आहे. मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. भाग्यकारी घटना आजच्या दिवशी घडू शकतील. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरी आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस अतिशय चांगला आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. काही सहज लाभाचे प्रसंग सुद्धा येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कोणाला कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल आजच्या दिवशी जरूर करू शकता. कागदोपत्री व्यवहारसुद्धा आजचा दिवस खूप चांगला राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरण्याला जाण्याचा संभव होतो. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तरीसुद्धा दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या रवी शनी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. काही चांगली इन्व्हेस्टमेंट सुद्धा आजच्या दिवशी होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवी शनी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. आजच्या दिवशी फिरणं वगैरे सुद्धा जास्त देईल. तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगला दिसेल. कागदोपत्री व्यवहार करता सुद्धा, कमिटमेंट प्रॉमिसेस करता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या रवी शनी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. कुठलीही महत्त्वपूर्ण कामं करण्याआधी थोडासा सखोलपणे विचार करण्याचा गरज राहील. कोणाला कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. त्याचप्रमाणे काही चांगले आर्थिक लाभसुद्धा होऊ शकतील. मात्र कुठल्याही प्रकारची नवीन कामाची सुरुवात आजच्या दिवशी करू नका. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी शनी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयात असणारा गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील, काही उत्तम लाभ सुद्धा मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरण्याचा जाण्याचा योग संभवतो. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस हा शुभफलदायी आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या रवी शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमचं जे कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही नवीन ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळू शकतील. जर तुम्ही जॉबलेस असाल तर जॉब वगैरे मिळण्याची शक्यता सुद्धा आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले उत्तम लाभ मिळते. जर तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमच्या बिझनेस आयडिया आजच्या दिवशी सफल होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 5 March 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.